माझे जुने सहकारी, अतिशय जवळचे मित्र भरत सेठ अवचट यांचं निधन झाल्याची बातमी मला कळाली. मला अतिशय वाईट वाटतं की एक चांगला दिलदार मित्र यांचं निधन झालं. या परिसरामध्ये प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असायचा. वेळोवेळी माझं त्यांचं विविध विषयावर बोलणं व्हायचं. साहित्यापासून राजकारण आणि वारकरी संप्रदाय या सगळ्या विषयावर माझी चर्चा व्हायची. जेव्हा जेव्हा इथं यायची संधी मिळायची त्यावेळेला फोनवर बोलणं व्हायचं. परंतु आज त्यांना न भेटता, त्यांच्याशी न बोलता जावं लागतं, ही माझ्या दृष्टीने अतिशय खेदाची आणि वाईट गोष्ट आहे. त्यांच्या मृतात्म्याला परमेश्वर शांती देवो अशीच मी प्रार्थना करतो.